हे पहा, माणिकराव कोकाटे जे मंत्री आहेत या राज्य मंत्रिमंडळातले, हा मुद्दा आम्ही मांडला सभागृहात. माणिकराव कोकाटेंना शिक्षा झालेली आहे 2 वर्षाची, ते दोषी आढळलेले आहे. शिक्षा झाली त्या क्षणाला यांचं सदस्यत्व रद्द होत असतं किंवा झालेलं आहे असं समजलं पाहिजे. ठीक आहे, त्या शिक्षेला तुम्ही अपील करा, कोणत्या कोर्टात जायचं जा, उच्च न्यायालयात जा, सर्वोच्च न्यायालयात जा, तिथून काय तुम्हाला निकाल आणायचा मांडायचा तो मांडा, तो पुन्हा द्या, तुमचं सदस्यत्व रिइन्स्टेट होऊ शकतं. पण आत्ताच्या घडीला माणिकराव कोकाटेंचं सदस्यत्व रद्द झाल्याचं सूचित विधानसभेच्या अध्यक्षांनी करायला पाहिजे. सरकारने सुद्धा तीच भूमिका घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात वक्तव्य केलेलं ते चुकीचं आहे. यांच्या शिक्षेला कोणती स्थगिती अजून मिळालेली नाही, त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे हे दोषी आढळल्यामुळं निवडणुकीचा जो अपात्रतेचा कायदा आहे, नियम आहे, त्याच्यामध्ये ते अपात्र ठरलेले स्पष्ट होतंय. आणि याच्याविषयी भले आज जास्त चर्चा करता आली नाही, परंतु या अधिवेशनात हा मुद्दा निश्चित मांडू. सुनील केदार असेल, राहुल गांधी असेल, मागच्या काळात यांचं सदस्यत्व रद्द झालं होतं, ते कोणत्या आधारावर रद्द झालं होतं, कोणत्या गुन्ह्यात सिद्ध झाले होते आणि किती मिनिटात किती तासात त्यावेळेस निर्णय घेतला होता. मग आता हेही अधपतनाच्या व्याख्यात येतं का नाही येतं हे जरा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. माणिकराव कोकाटेंनी कोणत्याही कोर्टात जावं, त्यांच्या शिक्षेला स्थगिती आणावी, पुन्हा सदस्यत्व त्यांना बहाल करावं. पण आत्ताच्या घडीला त्यांना 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे, त्यामुळं नैतिकदृष्ट्या काय कायद्याच्या दृष्टीनं सुद्धा त्यांचं सदस्यत्व नाहीच, एवढं मी तुम्हाला खात्रीनं गॅरंटीनं सांगतो.